नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे देशमुखांचा धमाका. गावातली शांतता आणि सासूसून यांचं नातं कधी गोड असतं, कधी खटकेबाज. देशमुखांचा वाडा गावात प्रसिद्ध आहे, कारण येथे रोज चालते खटकेबाज घरगुती कॉमेडी. काशीबाई जुन्या काळाची शहाणी सासू, माया शहरातली स्मार्ट आणि चपखल सून, आणि अमित हा नवरा जो नेहमी म्हणतो मी काहीच पाहिलं नाही. पण घरात अचानक येते एक नवीन शेजारणी, शीतल, वंदना आणि अजून काही लोक. आणि मग सुरू होतो खरा धमाका. हसणं, टोमणे, हास्यांचे फटाके आणि घरगुती नाटक. तर तयार व्हा, कारण हा आहे देशमुखांचा धमाका, सासूसून आणि घराचा गोंधळ. देशमुखांचा वाडा गावात दोन कारणासाठी प्रसिद्ध होता. एक म्हणजे समोर मोठी तुळस आणि दुसरं म्हणजे आत रोज चालणारी सासूसून महासभा. या महासभेच्या अध्यक्षा होत्या काशीबाई देशमुख आणि विरोधी पक्षाच्या नेत्या सुनबाई माया. काशीबाई म्हणजे आमच्या काळात या वाक्याची जननी. माया म्हणजे आजकाल असंही करता येतं याची चालती बोलती जाहिरात. लग्नाला सहा महिने झाले होते. पहिल्याच सकाळी माया उशिरा उठली. काशीबाई स्वयंपाकघरात भांडी आपटत म्हणाल्या, आमच्या काळात सून सूर्योदय आधी उठायची. माया डोळे चोळत म्हणाली, आई आज सूर्यच लेट आहे वाटतं. तो पहिला टोमणा आणि काशीबाईच्या अंगात करंट उतरला. स्वयंपाकात रोज नवं नाटक असायचं. माया कुकरमध्ये भाजी करते. काशीबाई पाहून म्हणतात, भाजीला शिट्टी? भाजी काय ट्रेन आहे का? माया शांतपणे म्हणते, आई एक्सप्रेस आहे. एक दिवस काशीबाईंनी ठरवलं, आज सुनबाईची परीक्षा घ्यायची. माया, भाजीमध्ये मीठ किती घालायचं ग? माया हसून म्हणाली, आई चवीनुसार टाका ना. काशीबाई लगेच, म्हणजे तुला मापच माहिती नाही वाटतं. दुसऱ्या दिवशी माया मुद्दाम मोजून मीठ घालते. काशीबाई चव घेतात आणि म्हणतात, इतकं मोजून स्वयंपाक केल्याने चव जातो बरं का. माया मनात म्हणाली, काय करू आता, मिठाचा राजीनामा द्यावा लागेल बहुतेक. खरी गंमत तेव्हा झाली ती कपड्यावरून. माया जीन्स कुर्ती घालून बाहेर गेली आणि काशीबाई शेजारणीला म्हणाल्या, आजकालच्या सुनांना कपड्यांचीच भूक असते. माया परत येताना ऐकून म्हणाली, आई कपड्यांची भूक असेल तर पोटाची तरी भूक कमी होते. शेजारनी हसत हसत घरी गेल्या. घरात अमित म्हणजे नवरा नेहमी मी काहीच पाहिलं नाही या भूमिकेत असतो. एकदा दोघींचं भांडण वाढलं. काशीबाई जोरात म्हणाल्या, आमच्या घरात असं कधीच नव्हतं. माया लगेच बोलली, म्हणूनच तर बदल करायला आले ना आई. तो दिवस ऐतिहासिक ठरला होता. उपवासाचा दिवस आला. काशीबाई साधा साबुदाणा खायच्या. मायाने साबुदाणा पिझ्झा, साबुदाणा टिक्की, साबुदाणा खीर केली.
काशीबाई प्लेट पाहून म्हणाल्या, हे उपवासाचं आहे की लग्नाचं आहे? माया हसून म्हणाली, आई उपवास, पण एच डीमध्ये. काशीबाई रागात म्हणाल्या, मी नाही खाणार. पाच मिनिटांनी आवाज आला, अगं माया, अजून एक वडा दे. हळूहळू टोमणे कमी झाले आणि टोमण्यांमध्येच प्रेम दिसू लागलं. एक दिवस काशीबाई आजारी पडल्या. माया पूर्ण दिवस त्यांच्या जवळ होती. औषध, चहा, जेवण सगळं देत होती. काशीबाई हळूच म्हणाल्या, माया, तू वाईट नाहीस ग, फक्त जरा जास्त शहाणी आहेस. माया हसली आणि बोलली, आई, ते तुमच्याकडूनच शिकले मी. त्या दिवसानंतर युद्धाचं रूपांतर विनोदात झालं. आज काशीबाई स्वतः मोबाईलवर रेसिपी पाहतात आणि माया हाताने पोळ्या लाटते. गावात आता लोक म्हणतात, देशमुखांच्या घरात भांडण नाही, तिथे रोज कॉमेडी शो असतो. कारण सासूसून जुळल्या तर घर नाही, हसण्याचा कारखाना सुरू होतो. काशीबाई आणि माया या सासूसुनेचं नातं आणखी समोर कसं असेल हे आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू. तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.